हा फक्त एका इमारतीचा उभारणीचा कार्यक्रम नाही आहे, तर परिवहन व्यवस्थेला एक गती देणारा एक नवीन अध्याय तुम्ही सुरू केलेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून या परिवहन विभागातल्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे प्रताप सरनाईक यांच्या कामाचा जो काही स्पीड आहे तो स्पोर्ट्स कारपेक्षाही जास्त आहे पुढे, त्यामुळे त्यांचा असाच कामाचा स्पीड कायम राहो. नवीन नवीन कामं आपण या ठिकाणी करा आणि या परिवहन विभागाला अतिशय गतिमान करा, वेगवान करा. जसं वेगवान कामगिरी आपली जी आहे ती कायम ठेवा.